हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल.
लवकर येतोय घ्यायला मग.
तर सकाळ सकाळी हे बाहेरचं दाखवण्याचं कारण म्हणजे आज आहे सायलीच्या प स्कूलचा पहिला दिवस आणि सकाळी सकाळी पडत आहे पाऊस.
जाऊ आपण ट्युशन बघायला. पुणे.
तर पावसामुळं मग तिला छोट्या गाडीवर काय ह्यांना सोडवता आलं नाही, म्हणून मग ह्यांनी मोठी गाडी काढली. मग मोठ्या गाडीमध्ये सायलू गेली शाळेमध्ये. तर सायली शाळेत गेली आणि मग शाळेत गेल्याच्या नंतर मग माझं राहिलेलं काम मी आवरलं आणि मला पण जायचं होतं तिला दोन वाजता घ्यायला. तर हे इथं पाऊस आल्यावर झाडं कसे ग्रीन ग्रीन दिसतात, हिरवे हिरवे. तर हे माझं ओव्याचं झाड तर छान आलेलं, भारी आलं ते. तर आता माझ्या आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर मी राहिलेल्या चपात्या घेते करून आता पटपट. चपात्या वगैरे करून झाल्याच्या नंतर मग मला पण जायचं आहे, म्हणजे सगळं आवरल्याच्या नंतर मला जायचं आहे. तर तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि काही चुकीचं वाटत असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी आणि thank you तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्याबद्दल. तर आता इथे माझ्या म्हणजे थोड्याच होत्या पोळ्या, एक पाच सहा हो पोळ्या हो चपात्या होतील एवढं पीठ होतं. तर आता इथे मी घेते पटकन करून. जरा ती गेल्याच्या नंतर मग मी आवरावरी केली आणि आवरावरी करून कपडे वगैरे धुवूनच मग मी आंघोळ वगैरे केली. तर आंघोळ केल्याच्या नंतर मग बाकीच्या राहिलेल्या चपात्या वगैरे करून घ्यावं म्हटलं पटकन, म्हणून मग पटपट करत होते मी. तर इथे तुम्हाला दिसत नसेल कॅमेऱ्यामध्ये, कारण कॅमेरा तेव तेवढाच ह्याच्यावर ॲडजस्ट होतो, म्हणून मग तर ते दिसत नाही आहे तुम्हाला. ॲ ॲक्च्युली माझं सगळंच आवरून झालं होतं, गॅस वगैरे सगळं घासून बिसून, बाकीच्या कड्या वगैरे दिसत नसतील तर मी गॅस वगैरे घासून सगळं आवरून झालं होतं. आणि मग नंतर म्हटलं आहे त्या राहिलेल्या चपात्या करून घ्याव्या, कारण परतही आल्यावर करू वाटणार नाही. आणि परत आल्याच्या नंतर पण तिला ट्युशन वगैरे बघायला जायचं होतं. आज सायलीचा पहिला स्कूलचा दिवस होता.
तर माझा व्हिडिओ जर का आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मी व्हिडिओमध्ये कसं काम करते, काय करते ते मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. तर आता इथे झालेले आहे माझ्या पोळ्या, चपात्या माझ्या झालेल्या आहेत. तर आता मी झाल्याच्यानंतर हे करणार, थोडा वेळ बसेल आणि मग जाईल मग मी तिकडे सायलीला घ्यायला, कारण कामं वगैरे तर सर्व आवरलेलं आहे आणि थोडंसं एडिटिंग वगैरे राहिलेलं आहे तर तेही करून घेईल मी. तर
तर आत्ता वाजलेले आहेत दुपारचे दोन आणि आता मी जाणार आहे सायलीला आणायला, म्हणजे दीड वाजलेला आहे. तर सायली दोनला सुटते सायलीचं स्कूल, तर आता मी सायलीला घेऊन येणार. तर चला आता मी स्कूलला जाते, आल्यावर भेटू. तर सायलीला घेऊन आल्याच्या नंतर मी काय व्हिडिओ बनवला नाही. नंतर मग आम्ही थोडा वेळ बसलो, थोडंसं क मोबाईल वगैरे स्क्रोल करत बसलो होतो. तर काल मी आणले होते दोन आणले होते म्हणजे आणले आहेत दोन प्लांट आणले आहेत. तर ते ॲक्च्युली मला पण माहिती नाही ते कसले प्लांट आहेत तर, पण ते मला आवडले म्हणून मी घेऊन आले ते. खूप काय महाग नव्हते पण चांगले म्हणजे असे छान होते. तर तुम्हाला इथं थोडा आवाज येत असेल तर मी बाहेर बसलेली आहे, म्हणजे कॅमेरा बाहेर आहे आणि मी चौकटीच्या आतमध्ये बसलेली आहे. तर ते प्लांट आणलेले आहेत आणि त्या प्लांट आणल्याच्या नंतर जी काय गंमत झाली ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर का प्लांट आणल्याच्या नंतर असं झालं की मी ते प्लांट आणले आणि ते प्लांट मी लावत होते, लावले आणि लावले आणि अशी बसलेली होते आणि अशी मी प्लांट लावत होते. तर प्लांट लावताना काय झालं, त्या दुसऱ्या ड्रेसवरची ओढणी अशी होती, ओढणी म्हणजे स्टोल होता. तर ते स्टोल असा मला असं वाटलं की ते मागून अचानक काहीतरी पडल्यासारखं वाटलं. तर असं वाटलं की नाही का माझी ओढणी घसरली म्हणून ते असं हे पडलं, पण तर तिथं ओढणी नसून तो साप होता. <laughs> तर साप होता तो. तर मोठा म्हणजे खूप मोठा नव्हता पण छोटाच साप होता तो. तर मग तो ॲक्च्युली तो दिव म्हणजे चार वाजता मी तिथे हे केलं, झाडं वगैरे लावले, हो चार वाजताच लावले. तेव्हापासून मला वाटतंय असं बरं का तिथे असावा तो. आणि परत मग मी जेव्हा जेव्हा म्हणजे आमचे जेवण वगैरे झाले आणि जे झोपायच्या टायमिंगला आमचा म्हणजे समर्थ आला आणि समर्थने मॅट आणि ती ओढणी उचलली अशी, तर तेव्हा त्या त्याला दिसलं की तिथं साप आहे म्हणून. मग मला तेव्हा डोक्यामध्ये क्लिक झालं की नाही, मग अशी ओढणी नव्हती तर ते काहीतरी पडलं होतं. पण असो, काहीच कोणाला झालं नाही आणि म्हणजे आता सगळं काय ओके आहे. तर मी तुम्हाला ते प्लांट दाखवते, तर तुम्ही बघा. आणि मी ते जुन्या कुंडीमध्येच लावलेलं आहे. आणि एक जे होतं म्हणजे एक आहे ते मनी प्लांटच वाटते मला, पण ते कुठलं आहे ते नाही मला माहिती. त्याच्यावरती असे पांढरे पांढरे चट्टे असल्यासारखं आहे, तर तुम्हाला दाखवते डायरेक्टली. तर हे लावलं आहे मी प्लांट. तर ह्या प्लांटला काय म्हणतात ते मला सांगा, मला नाही माहिती ॲक्च्युली ह्याला काय म्हणतात ते. मला असं मी असं म्हणजे शोसाठीच आणलेलं आहे. जरा छान असं ग्रो झालं ना बाहेर तर मग मी आतमध्ये ठेवणार कुठेतरी एखाद्या कोपऱ्याला. आणि इथे हे पण आहे, हा म्हणजे मला दिसतंय तर मनी प्लांटसारखंच, पण आता कुठलं आहे ते नाही माहिती मला. तर जर का कोणाला माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या.